गेवराईचे विद्यमान आमदार विजयसिंह पंडित यांचे बंधू आणि माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्यात गेवराई नगरपरिषद निवडणूकमध्ये आमने सामने तूफान राडा झाला いい,いい。 सगळ्यात मोठी बातमी हॅलो सगळ्यात मोठी बातमी माझे आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरावरती दगड ठिकाणी आमदार आम विजयचे आमदार विजय पंडित यांचे भाऊ पंडित पाच ला ठिकाणी वेदन महाराण <स्थ> लवकर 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 हार्जन हार्जन आयो बबू बोटाकू चेक करू हिडी चक्क हिडी करा